Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोल्हापूर स्टाईल झणझणीत असं चिकन मसाला बनवणार आहे. एकदम छान प्रकारे हा चिकन मसाला होतो, अगदी एकदम हॉटेलमध्ये मिळतो तशा टाईपमध्ये, अगदी कोल्हापुरी टेस्टमध्ये हा आपण चिकन मसाला बनवणार आहे. रेसिपी लास्टपर्यंत नक्की बघा. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा मीठ घालणार आहे आणि दोन चमचे तिथं आल आलं आणि लसूण याचं वाटण केलेली पेस्ट घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे. सर्व आपण हे चिकनला लावून घ्यायचं आणि एक तासासाठी हे सर्व मॅरिनेट करून ठेवून द्यायचं. एक तासामध्ये चिकनमध्ये छान हे मॅरिनेट होतं आणि छान प्रकारे चिकनला टेस्ट येते. आता आपण मसाला बनवण्यासाठी इथे चार ते पाच चमचे तीळ घेतलेले आहे, थोडंसं धणे, थोडे जिरे आणि थोडा खडा मसाला घेतलेला आहे, थोडं लसूण, दोन कांदे, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण सर्व हे मसाले भाजून घ्यायचे. खडा मसाल्यामध्ये मी थोडीशी काळी मिरी, लवंग, दालचीन आणि मसाले वेलदोडे घेतलेले आहे आणि जिरे आणि धणे असं सर्व आणि तीळ. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा छान भाजून घ्यायचा. कांदा छान कलर चेंज होईस तोपर्यंत भाजला की त्याच्यामध्ये ओलं खोबरंही थोडंसं भाजून घ्यायचं. तुम्ही ओलं नसेल तर सुकं टाकलं तरी चालतं, पण ओल्या खोबऱ्याची टेस्ट छान मसाल्याला येते. आता थोडीशी खोबरं पण परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरही छान थोडीशी परतून घेतलेली आहे. लसणाचेही चार पाच कुड्याने थोडंसं आलंही घातलेलं आहे. छान सर्व मसाला भाजून घ्यायचा आणि मिक्सरला छान प्रकारे त्याची वाटण करून घ्यायचं. पाणी टाकून छान प्रकारे सर्व मसाला एकत्र असा वाटून घेतलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे छान मसाला वाटून घेतलेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जे आपण मॅरिनेट केलं होतं चिकन, ते सर्व चिकन त्याच्यामध्ये घालायचं आहे. मसाला सर्व छान भाजून घ्या आणि छान प्रकारे भाजला की छान अशी एक टेस्ट सुंदर येते. जितका मसाला सुन छान भाजलेला असेल तेवढं चिकनला एक चांगली अशी टेस्ट येते. सर्व मी आता चिकन मॅरिनेट केलेलं घातलेलं आहे. तुम्हाला एक दोन तास जसा वेळ असेल त्यानुसार तुम्ही हे छा चिकन मॅरिनेट करायला ठेवून द्या, म्हणजे चिकन छान आतपर्यंत छान टेस्टी लागतं. आता आपण हे छान परतून घ्यायचं आहे. तेलावरती छान प्रकारे हे पाच मिनटं परतून घ्यायचं.
पाहू शकताय सर्व चिकन छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून चिकन आपण दहा मिनटं साईडला शिजू द्यायचं. मीठ टाकल्यामुळं पाणी सुटतं, वरून पाणी टाकायची गरज नाही. आता तोपर्यंत आपण एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि जो आपण मसाला वाटण करून घेतला होता तो घातलेला आहे. लगेच मसाला घालायचा म्हणजे तिखट जळणार नाही. आणि एक चमचा मी कोल्हापुरी चटणी घातलेली आहे, ज्याला कांदा लसूण मसाला म्हणतात तो घातलेला आहे. आणि सर्व मसाला छान प्रकारे तेलामध्ये भाजून घ्यायचा. तिखट घातल्यानंतर मसाला पटकन घालायचा म्हणजे तिखटचा कलर चेंज होत नाही आणि छान प्रकारे आपल्या ह्या चिकन मसाल्याला कलर येतो. तुम्हाला हवा तर तुम्ही एक चमचा ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडरही घालू शकताय किंवा जे तुम्ही लाल तिखट वापरत असाल ते घाला. आता थोडीशी हळद घातलेली आहे. ऑलरेडी आपण चिकनमध्ये मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मसाल्यामध्ये हवं तेवढंच आपण एक चमचाभर मीठ घालायचं आहे. छान मसाला आपण परतत राहायचा, अगदी साईडनं तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घेणार आहे. मसाला जितका छान भाजला जाईल तितकी छान अशी ग्रेव्हीला टेस्ट येते. पाहू शकता असं साईडनं तेल सुटण्या इतपत छान प्रकारे आपण मसाला भाजत राहायचा. मसाला भाजला की ओळखण्यासाठी कढईमध्ये असं साईडनं पूर्ण मसाला सुटायला लागतो आणि साईडने असं तेल सुटायला लागतं, मग त्यावेळी समजायचं की आपला हा मसाला छान भाजलेला आहे. मसाला आता आपला छान भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा चिकन मसाला घातलेला आहे. आपण गरम मसाला वापरलेला आहे, त्यामुळं मसाला मी एक चमचा चिकन मसालाही त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तुम्हाला तिखट हवानुसार त्याच्यामध्ये तुम्ही कमी जास्ती करू शकताय. आता मी थोडंसं ह्याच्यामध्ये दोन चमचे बटर घालणार आहे. तुम्हाला बटर हवं असेल तर तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही स्किप करू शकताय. छान प्रकारे सर्व मसाला आपला भाजलेला आहे. पाहू शकताय साईडने असे छान तेल सुटायला लागलेलं आहे. छान असा मसाला भाजल्यानंतर छान एक वास यायला लागतो सुंदर असा. त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
छान प्रकारे मसाला आपला भाजून रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि चिकनही आपलं आता छान प्रकारे शिजलेलं आहे. पाहू शकताय चिकनमध्ये वाफेवरती छान प्रकारे शिजलेलं आहे, पाणी सुटतं त्यामुळे वरून मी पाणी टाकलेलं नाही. आता त्याच्यामध्ये जो आपण मसाला भाजून घेतला तो सर्व मसाला त्याच्यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जसं ग्रेव्ही किती थिक हवी त्याच्यानुसार तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. सर्व छान मसाला घातलेला आहे. आता आपण जो भाजून घेतला होता तो सर्व मसाला त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं, चमच्याने सर्व हलवून घ्यायचं. पाहू शकताय अशा प्रकारे छान सर्व मिक्स केलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. आता मी साईडला एका भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये मसाला भाजला होता त्याच्यामध्येच एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. का कायम चिकनमध्ये गरमच पाणी ॲड करायचं, म्हणजे आपलं छान भाजीचा कलर छान राहतो आणि टेस्टही छान येते. आता मी त्याच्यामध्ये एक वाटीभर गरम पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जसं ग्रेव्ही थिक हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू शकताय. तुम्हाला जर एकदम घट्ट अशी सुकी ग्रेव्ही असे हवी असेल तर पाणी नाही घातलं तरी चालतं. आता मी पाच मिनटं झाकण ठेवून छान प्रकारे हा शिजू देणार आहे. छान प्रकारे आपलं हे चिकन शिजलेलं आहे, पाहू शकताय खूप छान प्रकारे शिजून रेडी झालेलं आहे. आता तुम्ही हे सर्विंग बॉलमध्ये काढू शकताय. खूप छान प्रकारे होतं. नक्की अशा प्रकारे तुम्ही चिकन बनवून बघा. पाहू शकता किती सुंदर असा हा कलर आलेला आहे. एकदम छान प्रकारे हे चिकन मसाला रेडी झालेला आहे. कोल्हापुरी स्टाईलमध्ये अशा प्रकारे झणझणीत असा चिकन मसाला रेडी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.